नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की लीलाने आता खूप काय काय केलेलं असतं की एजेंनी तिला प्रपोज करावं म्हणून तिने एजेंचा पूर्ण पिच्छा केलेला असतो, पण तरीसुद्धा एजे काही हार मानणाऱ्यातले नसतात आणि त्यांनी लीलाला प्रपोज अजूनही केलेलं नसतं. एजे घरी आल्यानंतर लीलाने त्यांना खूप त्रास दिलेला असतो, खूप छळलेलं असतं, पण एजे काही ऐकत नसतात. लीला म्हणते, एजे तुमचं माझ्यावर एवढं प्रेम आहे, तुम्ही माझ्यासाठी एक गोष्ट नाही करू शकत का? एजे म्हणतात, हे बघ लीला, तू काय वाटेल ते आम्ही करायला तयार आहे तुझ्यासाठी, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायला तयार आहे, पण हे सांगू नको मला. लीला म्हणते, ठीक आहे चला, मला आत्ताच्या आत्ता चौपाटीला घेऊन चला. एजे म्हणतो, आत्ता? लीला म्हणते, हो तुम्ही म्हणालात ना आत्ता की घेऊन जाणार कुठेही, तुझी इच्छा पूर्ण करणार, की फक्त बोल बच्चनच देतात तुम्ही. एजे म्हणतो, ठीक आहे रेडी हो, मी येतो. आणि एजे लीला हे चौपाटीवर गेलेले असतात. तिकडे छान लीला मस्त एन्जॉय करत असते. आपल्याला तर माहिती तिचा स्वभाव अगदी लहान मुलासारखा आहे. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तिला आनंद हा मानता येतो, प्रत्येक गोष्टीचा आनंद ती सेलिब्रेट करत असते. आता लीला म्हणते, एजे तुम्ही माझ्यासाठी माझा हा हट्ट देखील पूर्ण केला, खरंच मी खूप खुश आहे आज. पण एजे करा ना मला प्रपोज, आता तरी करा, इथे कोणीच नाहीये बघा. एजे म्हणतो, लीला तू परत चालू केलंस का? लीला म्हणते, हे बघा एजे मी तुम्हाला शेवटचं सांगते, तुम्ही जर आता मला प्रपोज केलं नाही ना तर इथून मी पाण्यामध्ये उडी मारेल. एजे म्हणतो, लीला तुझं डोकं फिरले का, खाली उतर. लीला आत्ता अजिबात ऐकत नसते. तिला माहिती की हे ऐकून एजे तिला नक्की प्रपोज करणार. लीला म्हणते, हे बघा एजे मी काउंट करते 1 2 3 आणि 3 म्हटल्यानंतर मी पाण्यात उडी मारणार. लीला आता काउंट करायला लागते, 1 2 आणि 3 म्हणणार. तेवढ्यात एजे म्हणतो, हे बघ लीला थांब, ठीक आहे करतो मी तुला प्रपोज, आधी खाली ये. लीला आता खाली आलेली असते. एजे म्हणतो, लीला काय तू पण. लीला म्हणते, एजे करणार प्रपोज. आणि एजेंनी सुद्धा आता लीलाला प्रपोज केलेलं असतं. लीला म्हणते, AJ thank you so much, तुम्ही माझी ही सुद्धा इच्छा पूर्ण केली आणि फायनली मला प्रपोज केलं. तर मग बघूया आता यांचा पुढचा प्रवास काय म्हणतोय ते. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या मालिकेला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.